आज आमच्याकडे बनवल्या होत्या अळू वड्या. आम्ही गावाहून येताना अळूची पाने आणली होती. अळूची भाजी सुद्धा मी बनवली होती, खूप छान झाली होती, सगळ्यांना खूपच आवडली. छान अशी हिरवीगार पाने होती. सगळ्यात आधी तर पाने धुवून स्वच्छ पुसून घेतली. तर आता मी घेतले बेसन. अळूच्या वड्या करताना बेसन अगदी मेन रोल प्ले करतं. बेसन वापरलं की वड्या कुरकुरीत आणि चविष्ट होतात. त्यात हळद, तिखट, मीठ, थोडं चिंचेचं पाणी घातलं की बेसनाचं पीठ अजून टेस्टी लागतो. बेसन फक्त चव वाढवत नाही तर वड्यांना छान बाइंडिंग सुद्धा देतो. म्हणूनच अळूच्या वड्या बेसनाशिवाय पूर्णच वाटत नाहीत. अळूच्या पानांचे वरचे देठ नेहमी कापले जातात, कारण त्यामध्ये खाज आणणारे घटक असतात. ते न कापल्यास वडी खाताना जीभ, घसा किंवा हाताला खाज सुटू शकते. म्हणून पानं वापरण्याआधी वरचे देठ कापून टाकले की वड्या सुरक्षित, स्वादिष्ट आणि पचायला सोप्या होतात. खूप छान खमंग सुगंध येतोय बेसनाच्या पिठाचा. बेसन मी इथे भाजून घेतलेलं, न भाजता सुद्धा घेऊ शकतो, पण बेसन भाजून घेतल्यामुळे अजून छान चव येते. माझी मम्मी बेसन भाजून घ्यायची, त्यामुळे मी सुद्धा भाजूनच पीठ घेतलंय. आता माझं पीठ छान भाजून झालं. पीठ थंड झाल्यावरती यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे हळद, तिखट, मीठ घालून ढवळून घेतलं. मग हळूहळू पाणी घालून एकजीव केलं. पाणी एकदाच भस्कन घालायचं नाही, असं केल्यामुळे पिठामध्ये गुठळ्या होऊ शकतात. मग चिंचेचं पाणी घातलं, यामुळे अळूच्या वड्या घशाला खवखवणार नाहीत. आता एका भांड्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं, कारण आपल्या ज्या अळू वड्या आहेत त्या आपल्याला स्टीम करायच्यात. पाणी गरम होईपर्यंत दुसऱ्या बाजूला मी एक एक करून पानांवरती बेसनाचं पीठ लावून घेते. अळूच्या पानांवर बेसनाचा मसाला लावताना सगळ्यांनाच थोडा त्रास होतो. कधी बेसन जाडसर लागतं, कधी पान वाकडं होतं आणि रोल करताना तर हातपाय गुंततात. पण हाच तो मस्त मजेदार भाग आहे अळू वडी बनवण्याचा. एकदा बेसन नीट पसरलं की रोल अगदी छान होतं आणि मग कुरकुरीत अळू वडीचा आनंद काही वेगळाच असतो. फायनली आपले पहिले रोल तयार झाले आणि ते मी आता स्टीम करण्यासाठी ठेवले. तर तुम्ही इथे बघू शकता आपले अळू वडीचे रोल चांगले स्टीम झालेत. मॅगीच्या चमच्याने आतमध्ये टोचून चेक केलं तर चमचा एकदम क्लिअर बाहेर आला, म्हणजे आतून पण शिजलेत.
त्यांना कट करून त्यांच्या वड्या केल्या. आपल्याला हव्या तशा तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या. काहींना शॅलो फ्राय आवडतात, काहींना डीप फ्राय आवडतात. सो मी तर शॅलो फ्राय केलं होतं, कारण आमच्या घरी सगळ्यांना अशाच आवडतात. आणि आपल्या गरमागरम, खुसखुशीत, खमंग अळू वड्या तयार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनेलला subscribe करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.